नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Sari विकत घेताना आपण सध्याची ट्रेंडिंग साडी कोणती हे नक्कीच जाणून घेत असतो. तसेच सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये फक्त पॅटर्न किंवा डिझाईनच नाही तर फॅब्रिक देखील ठरवत असतो. Organza, linen, cotton, georgette, chiffon, crepe अशा सगळ्याच प्रकारच्या साड्यांमध्ये सध्या नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ऑर्गन्झा साडी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. स्टायलिश आणि ट्रेंडी लुकसाठी सध्या बऱ्याच जणी या नवीन साडी विकत घेताना ऑर्गन्झा साडीची निवड करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑर्गन्झा पैठणी साडी हा साडीचा सध्या ट्रेंडमध्ये असलेला नवीन प्रकार पाहणार आहोत. ऑर्गन्झाच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये सध्या अशा प्रकारच्या ऑर्गन्झा पैठणी साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला सध्याच्या ट्रेंडी साड्यांमध्ये ट्रॅडिशनल लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारची ऑर्गन्झा पैठणी साडी ट्राय करू शकता. डुएल कलरची स्ट्राईप असलेली ही ऑर्गन्झा पैठणी साडी नेसल्यानंतर खूपच आकर्षक वाटते. सध्या यामध्ये 5 ते 6 कलर किंवा कलर कॉम्बिनेशन्स पाहायला मिळतात. ऑर्गन्झाच्या या साडीला पैठणीचे काठ लावलेले असल्याने ही साडी ट्रेंडी आणि ट्रॅडिशनल वाटते. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये काही नवीन प्रकार ट्राय करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारची ऑर्गन्झा पैठणी साडीची निवड करू शकता. यामध्ये अशा स्ट्राईपच्या पॅटर्न प्रमाणेच अशा प्रकारची पॅरट डिझाईन असलेली मुनिया पैठणी साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साड्या शक्यतो लाईट किंवा पेस्टल कलर्समध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.